नमस्कार, मी मनीषा, राजलक्ष्मी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल गुळपोळीची रेसिपी. अतिशय खमंग खुसखुशीत होण्यासाठी मी भरपूर टिप्स या रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पोळी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मोठे 2 टेबलस्पून होईल इतकं तेल घालून तुम्ही इथं तूपही वापरले तरी चालेल. तुपामुळे तर फारच खुसखुशीत होते, पण मी इथं तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं सगळ्या पिठाला चोळून लावून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं, अगदी फारही पातळ नाही आणि फार घट्ट नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान 5 ते 10 मिनटं मळून छान घ्यायचं आहे, म्हणजे भिजल्यानंतर मऊसूत असं हे पीठ होते. 10 मिनटासाठी रेस्टला ठेवून देऊया. आता आपण पोळीचं सारण तयार करून घेऊया. इथं मी 1 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. मीडियम फ्लेमवर खसखस भाजून घेऊया सतत हलवत. खसखस लगेच भाजली जाते. आता हिला काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी अर्धा कप तीळ घेतलेले आहे. तीळ घालून घेऊया आणि तीळ चांगले तडतडू लागले इतपत भाजून घेऊया. तीळ फार पण खरपूस भाजायचे नाहीत, नाहीतर कडवट चव लागते. आता तीळही छान भाजलेले आहेत, तिळालाही काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. तोही चांगला कलर बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत गॅसवर, मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. पारंपरिक पद्धतीने कशी गुळपोळी करायची ते मी या रेसिपीमध्ये दाखवलेले आहे. आता खोबरंही छान भाजून झालेलं आहे. पहा, कलर बदललेला आहे. आणि 1 मिनिटभर मी याला परतून घेणार आहे. चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता यालाही काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये 2 चमचे मी तूप घेणार आहे. तुपावर 2 चमचे बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसनमुळे सारणाला अगदी खुसखुशीतपणा त्याला चव येते आणि बाइंडिंग पण होतं. आता तुपावर छान बेसन परतून घ्यायचं आहे.
2 मिनटं बेसन चांगलं कलर बदलेपर्यंत आणि तूप सुटेपर्यंत याला परतून घेणार आहे. आणि 1 चमचा मी तूप घातलेला आहे. तुपावर छान बेसन परतून घ्यायचं आहे. पहा, बेसनही छान परतून झालेलं आहे, तेही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे पुन्हा तूप घेणार आहे आणि या तुपात 1.5 कप गूळ मी इथं घेतलेला आहे. गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे पटदिशी विरघळला जाईल. आता गुळाला छान तुपावर विरघळून घ्यायचं आहे. पहा, गूळ छान विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण जे सगळे जिन्नस भाजलेले आहेत कोरडे, ते यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. तीळ, खोबरं, खसखस आणि तुपावर भाजलेलं बेसन सगळं असं मिक्स करून घेऊया. आणखी 2 चमचे मी वरून तूप घालणार आहे आणि मऊसर असं सगळं होईल मिक्स करून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा जायफळ आणि वेलचीची पूड केलेली आहे, ती यामध्ये घालून घेऊया. वेलची जायफळीमुळे खमंगपणा अतिशय येतो सारणाला. आता सगळं छान मिक्स करूया आणि प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पहा, सगळं छान मिक्स केलेलं आहे. आता याला काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता सगळं प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि थंड झालेलं आहे. तूप घट्ट झाल्यामुळे थंडीच्या दिवसात हे जरी मिश्रण कोरडे दिसत असलं तरी मिक्सरला फिरवल्यानंतर थोडं पातळ होतं. फारही मिक्सरला फिरवायचं नाही, नाहीतर तिळाला तेल सुटू शकते. आता कणिक पुन्हा मळून घेऊया आणि मोठ्या लिंबा एवढा याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. कणिक छान भिजलेली आहे. आता याचा उंडा तयार करून घेऊया. आपण पुरणपोळीला जसा उंडा तयार करतो तसा उंडा याचा तयार करून घ्यायचा आहे. आणि जितकं सारण यामध्ये मावेल तितकं घालून घ्यायचं आहे.
आणि सारण कडेला जाईल असं लाटायचं आहे. पहा, भरपूर सारण घालून घ्यायचं आहे. त्यासाठी वरील पारी पातळ ठेवायची आहे. लाटून घेतली तरी चालेल. आता यामध्ये मी भरपूर सारण घातलेलं आहे. आता याचा उंडा तयार करून घेऊया. आणि थोडंसं पीठ लावून उंडा थोडा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलं जाईल. याला हाताने थोडं प्रेस करून मोठा गोळा थोडा करून घ्यायचा आहे, म्हणजे जे मधी सारण घातलेलं असते ते कडेपर्यंत जाईल. आता छान असं याला लाटून घ्यायचं आहे. पहा, सारण कडेपर्यंत गेलेलं आहे. थोडं थोडं पीठ लावत याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी आपली छान लाटून झालेली आहे. तर याला पॅनवर भाजून घेऊया. मी तुपावर भाजून घेणार आहे. तुम्ही इथं तेलही वापरलं तरी चालेल. दोन्ही बाजूने आलटून पलटून छान खरपूस भाजेपर्यंत ही गुळपोळी भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सगळ्या पोळी ते गुळपोळी लाटून आणि भाजून घ्यायची आहेत. पहा किती खरपूस कलर आणि छान आलेला आहे. अशा छान छान रेसिपींसाठी राजलक्ष्मी चॅनलला यूट्यूबवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर माझ्या पेजला फॉलो करा. दोन्ही बाजूनी गुळपोळी छान खरपूस अशी भाजलेली आहे. आता याला काढून घ्या. पहा, पुरणही सारणही कडेपर्यंत गेलेलं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.